डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, जेल रोड, नाशिक रोड, माता यशोधरा महिला मंडळ, तथागत बुद्धविहार महिला उपासिका संस्था, जेल रोड, नाशिक रोड यांच्या वतीनं गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कर्तव्यदक्ष अधिकारी रामदास शेळके तसंच त्यांचे सहकारी विशाल साळुंके, पोलीस कर्मचारी कांबळे तसंच चौधरी मॅडम, पत्रकार रवींद्र जाधव या सर्वांचा सत्कार सोहळा नाशिक रोड पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांकडून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेल्या नियोजनबद्ध उत्कृष्ट बंदोबस्ताबद्दल भरभरून कौतुक केलं. तर आंबेडकर अनुयायांनी दाखवलेले शिस्तीचं दर्शन, त्यामुळे शांततापूर्ण वातावरणात जयंती सोहळा पार पडला, अशी भावना शेळके यांनी व्यक्त केली. या सत्कारात सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देण्यात आले. यावेळी नाशिक the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम पदाधिकारी, माता यशोधरा महिला मंडळ अध्यक्षा लीनाताई महेश खरे, तथागत बुद्धविहार महिला उपासिका संस्था अध्यक्षा चंद्रकलाताई गांगुर्डे, उपाध्यक्षा कमलाताई लोखंडे, रेखाताई किरण दिवे, कविताताई अरुण बोर्डे, छायाताई सुरवाडे, पद्मिनीताई चव्हाण, छायाताई मोरे, आशाताई खोरोटे, माधुरीताई निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.